Kopargaon शहरामध्ये बऱ्याच ठिकाणी आपण पाहतोय की मार्किंग झालेलं आहे सगळ्या वेगवेगळ्या रस्त्यांना. मग आपण पाहतोय की कोपरगाव शहरामध्ये 2011ला पहिल्यांदा अतिक्रमण उठवले गेले आणि त्यानंतरसुद्धा मध्यंतरी काही अतिक्रमण उठवले गेले. ST स्टँडच्या तिथं जवळपासचे अतिक्रमण उठवले गेले. खरं पाहिलं तर आपण पाहिलं की 2 वर्षामध्ये कोरोनाच्यामुळं बऱ्याचशा लोकांचे संसार उद्ध्वस्त झालेले आहेत आणि आजही म्हणावे तसे काही व्यवसाय त्या ठिकाणी चालत नाहीत. आणि ही जी रस्त्याच्या कडेला किंवा पुढं अतिक्रमण करून जे लोक व्यवसाय करत असतात ही हातावरची लोकं असतात, ज्यांना स्वतःच्या जागा नसतात आणि पोट भरण्याच्यासाठी उपजीविकेसाठी आपण पाहतो की ते कुठंतरी एक पाल टाकून किंवा एखादं आपलं दुकान थाटून त्या ठिकाणी व्यवसाय त्या ठिकाणी करत असतात. हे करत असताना खरं पाहिलं तर सामाजिकदृष्ट्या पाहिलं तर त्या गावाची स्थिरता, आर्थिक स्थिरता आणि चोरीचे प्रमाण कमी होण्याचं काम, कारण की कष्ट करणारी मंडळी असतात, स्वतःचं पोट भरून आपल्या कुटुंबाची उपजीविका करणारी मंडळी असते. आणि जर कधी अशी उद्ध्वस्त झाली मंडळी आपण जर कधी केली तर मला वाटतं की त्या दुसऱ्या मार्गाला आपण पाहिलेलं आहे की त्याचं उत्तम उदाहरण जर कधी द्यायचं असेल तर मुंबईमधलं ज्यावेळेस गिरणी कामगार उद्ध्वस्त झाला, त्याची जी दुसरी पिढी होती ती वाम मार्गाला त्या ठिकाणी लागलेली आपण पाहिलं त्या ठिकाणी पाहतो. त्याच्यातले काही लोक चांगले आहेत, पण ते पाहतो की अशा उद्ध्वस्त झाल्यानंतर मग आपल्याला सामाजिक बांधिलकी आणि याच्यामध्ये सर्व धर्माचे लोक असतात, हा एक एकोपा असतो, गोरगरीब लोक असतात. कुठेतरी आपण पाहतोय की भंगार गोळा करणारे असतात, पंचरवाले असतो, टायरवाला असतो, आमचं चर्मकार बंधू असतात त्याच्यामध्ये, असे वेगवेगळे छोटे छोटे असे नाभिक समाजाचे काही असतात, अशी लोक त्या ठिकाणी असतात. फार मोठे उद्योजक काही त्या ठिकाणी असे अतिक्रमणाच्या मध्ये काम करत नसतात. मग या लोकांच्या एकतर पर्यायी जागा त्या ठिकाणी दिली पाहिजे आणि त्या की ज्यावेळेस आपण म्हणतो की एकत्र ज्यावेळेस आपण लढा देतो तर त्यांच्यासुद्धा मदतीला हात त्या ठिकाणी दिला पाहिजे आणि त्या नगरपालिकेने सुद्धा मानवतावादी भूमिका त्या ठिकाणी घेतली पाहिजे. जेवढे गरजेचं आहे तेवढाच फक्त त्या ठिकाणी आपण अतिक्रमण करा असं आम्ही कधी म्हणणार नाही, पण अतिक्रमण कसं आहे की ज्या ठिकाणी समोरच्या एखाद्या दुकानदारासमोर अतिक्रमण असेल तर त्याचं ते उठवलं गेलं बद्दल त्याबद्दल आमचं दुमत नाही. पण कुठंतरी दुसरीकडं आजूबाजूला कडेला ज्या ठिकाणी काहीच आहे नाही, रस्त्याला सुद्धा अडचण नाही, अशा ठिकाणचं अतिक्रमण कशा पद्धतीने, की अनेक वर्षापासून आम्ही सांगतो की त्या आपण पाहतोय की कोलपडी रस्त्याचं सुद्धा, दारंगाव रस्त्याचं फार पूर्वी अतिक्रमण 2011ला उठलेलं आहे, त्याचं सुद्धा अजून पुनर्वसन झालेलं नाही.
बऱ्याचशा त्या ठिकाणी सांगितलं होणार होणार, पण झालेलं नाही. मला वाटतं की हा सगळ्यांनी विचार करून या गोरगरीब लोकांच्या, कारण की स्वतःच्या पोटाला चिमटा घेऊन ती त्यांचं मुलांचं शिक्षण, बाकीच्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी करत असतात. एक मानवतेचा भाग म्हणून आपण त्या दृष्टीने पाहिलं पाहिजे आणि जेवढं काही नगरपालिकेला त्यांना सहकार्य करता येईल किंवा नगरपालिकेने त्यांचं काय तुम्हाला त्यांना दुसरी पर्यायी व्यवस्था काय करता येईल त्या दृष्टीने नगरपालिकेने प्रयत्न केले पाहिजे, एवढंच माझी त्यांना नगरपालिकेला सुद्धा विनंती आहे. आणि जे काही अतिक्रमणधारक आहेत त्यांना सुद्धा विनंती असेल की नगरपालिकेचे जे लोक येतात त्यांना थोडंफार सहकार्य करून आपण थोडंसं मागं जर कधी सरकता आलं, तिथं आपल्याला जर कधी आपलं काही प्रमाणामध्ये वाचत असेल तर ते सुद्धा सहकार्य आपण त्या ठिकाणी केलं पाहिजे. एवढीच मला नगरपालिकेच्या लोकांना आणि या ठिकाणी राजकारणी मंडळींना सुद्धा त्या ठिकाणी माझी ही सूचना आहे.
नगर परिषदेच्या वतीने चुकीच्या मार्किंग करण्यात आलेल्या होत्या, त्या फेर मोजणीमध्ये संबंधित जे दुकाने आहेत ते सुरक्षित राहिलेली आहे. कसं पाहता, असे चुकीचे मार्किंग होत असेल तर?
मला वाटतं की हा गरिबाच्या माणसाच्या ठिकाणी कोणीच राजकारण करू नये, कारण की हा गरीब हा आपल्याला आपण पाहतो की त्याच्या पोटासाठी असतो, तो करत असतो. कारण की हा कोणत्या जातीच्या, कोणत्या पंथाचा आणि कोणत्या पक्षाचा हा विचार गरिबाच्या बाबतीत मात्र कधीच केला नाही पाहिजे, कारण की त्याला कधीच पक्ष नसतो, त्याला पंथही नसतो. गरिबी हा एकमेव त्याचा पक्ष असतो आणि त्या गरिबीच्या पक्षामुळे तो ठिकाणी काम करत असतो. आणि मग कुठेतरी कोणाच्या तरी मनामध्ये एखाद्याच्या वाटतं की हा मला आडवा येतो काय काय, अशा गैरसमजुतीमुळे ज्यावेळेस त्या ठिकाणी त्याच्यावरती प्रहार केला जातो, मला वाटतं की ते चुकीचं आहे. म्हणून अशा चुकीच्या मार्किंग नगरपालिकेने सुद्धा कोणाच्या सांगण्यावरून तरी करू नये आणि अशा याला थारा आपण अजिबात दिला नाही पाहिजे या मताचा मी आहे.